भावाना महाराष्ट्र केसरी खोंड झाला, पैर देत नव्हती माणसं कोण आम्हाला, म्हणायचे देतो देतो म्हणायचे समधी समज म्हणजे आम्हाला ते सुजित मोहोळ लोखंडेची पण साथ चांगली लागली त्या आंध्रोडच्या सोन्या ह्याच्यावर चांगल्या म्हणजे पायऱ्या पळलो आम्ही, पण आम्हाला कोणी बैल दिली नाही ती.
हा. हा. हा हा हा. हा. हा
पण अं, आम्ही नेलता खरं खोंड आपलं फेऱ्याला गटाला म्हणलं आता काय दोन नंबरला उतारलं तरी आनंद आहे आम्हाला.
हा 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 फेरा काढाय नेलेला.
त्यामुळे आम्ही लय म्हणजे नाही का फेरा काढा नेलता, पण अं, खोंडानं काय इतिहास रचून टाकला.
आनंद म्हणजे गगनात मावाना असा आनंद झालाय. दीड वर्षात आपल्या दावणीला दोन महाराष्ट्र केसरी झालं.
जय जवान जय किसान. आपण फलटण तालुक्यातील ढवळ या गावामध्ये आलोय. खऱ्या अर्थानं बैलगाडी शर्यतीत किंवा बैलांचं गाव म्हटलं तरी चालेल. साधारणतः अडीचशे तीनशे बैल आता सध्याला या गावात असतील आणि चांगली पळणारी बैल आहेत. काल महाराष्ट्र केसरी किनीचं मैदान पार पडलं आणि किनीच्या मैदानामध्ये बघू शकताय अं, आत्ताशी दुसरा झालेला आहे आणि दुसऱ्या बैलानं या गोटनं महाराष्ट्र केसरी किनीच्या मैदानात जबरदस्त गाडी पळाली आणि फायनल साठी पात्र झाली आणि फायनलचा मानकरी झाली. आपल्या बरोबर संपूर्ण या अ, गावातील मंडळी आहेत, तसेच डॉक्टर आहेत आकाश गारडे आणि यांचा हा अ, दावणीचा जातीवंत खोंड आहे. दादांची आपण थोडीशी मुलाखत घेणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर नमस्ते.
नमस्ते.
सर्वात प्रथम अ, आता हा बैल कुठून घेतला होता किंवा आपल्याला बैलगाडी, आता तुम्ही डॉक्टर म्हटल्यानंतर ना अ, एक तुमचाच हा भाग आहे आणि कुठून खरेदी केला होता किंवा काय?
हा असताना खोंड उपाळायचा. आमचे पाहुणे प्रवीण शेठ गणवट म्हणजे आमचे मित्रच आहेत, ह्यांच्याच घरच्या गायचा खोंड आहे आणि हा खोंड त्यांच्या गायचा असून आम्ही अं, त्यांना खरं सुरुवातीला लहानपणापाशी असताना विकाय काढलेला, पण त्यांना मी म्हणलं की का थोडीशी गडबड करताय, आमचे अं, मित्र नाना आहेत संतुलना लोखंडे, त्यांच्यापाशी देऊया आपण.
हा हा. बर बर हा. हम्म. हा. हा.
त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्यापाशी आजपर्यंत असं झालंय की त्यांच्या दावणीला खोंड आला आणि कधी वाया गेलेला नाही, म्हणजे त्यांची खासियत आहे.
हा हा
आज ही दीड वर्षात दुसरी महाराष्ट्र केसरीची मानकरी ह्या दावणीला दुसरा आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे मग हा खोंड खरेदी करून आम्ही नानांपाशी ठेवला आणि त्यांचे एकदम लहानपणापासून जे अं, बारका बच्चा असल्यापासून जे आजपर्यंत त्यांची एवढी घडामोड चांगली त्यांची, म्हणजे अं, सांभाळणी म्हणा, त्याचं कष्ट म्हणा, भरपूर घेतात.
आता बघितलं तर बघा, आता तुम्ही डॉक्टर पेशातले, अं, बैल दिसताना साध वाटच आहे, गळवंड आहे सगळ्या गोष्टी. आणि आज बैल काल बघ बघितलं सगळ्यांना, म्हणजे लोक चकित झाली की पळ बघून.
त्याचा विषय असा आहे की ते सुरुवातीला असतानाच इद्र आहे, म्हणजे पहिल्यापासून आणला तरी इथं काय काय अं, जण म्हणली की यायला ही लय इद्र पळतंय का नाही, म्हणजे बऱ्याच जणांची शंका होती.
हा हा हा
पण ज्यावेळेस अं, त्याला फेऱ्यात आणला आणि ज्यावेळेस अं, पहिलंच गावचं ओपनचं मैदान पडलं त्यावेळेस आम्ही ओपन मध्ये त्याला गाडी हाणली त्याची, तर त्याची गाडी एवढी पळाली की दोन नंबरला गाडी उतारली पहिल्याच मैदानात ओपनच्या.
हा.
मग तेव्हापासून त्याच्यावर सगळं लक्ष दिलं, फोकस केलं सगळ्यांना.
आणि आजपर्यंत अं, झाला थोडासा आदतला आम्हाला त्रास झाला. एवढी चांगली पैरं घालून सुद्धा कुठेतरी फसगत व्हायची, चार पाच गुलाल मिळाले. आणि महत्वाचा मुद्दा की गावातला असं वैश- वैशिष्ट्य आहे की कुठलाही पोरगा कधी नडवणारा नाही, कधी काय नाही. सगळी पोरं एकदम एकजुटीनं ह्या बैला मागं किंवा आमच्या मागं सपोर्टीनं साथ देत होती. त्यामुळे काल ही सगळ्यांचा आशीर्वाद म्हणून काल आम्हाला कधी आम्ही काय मनात बी आणलं नव्हतं की काल बाबा आपण महाराष्ट्र केसरीचा मान घेऊ शकतो. म्हणजे कधीच नाही की जाताना बी असं वाटत नव्हतं की एवढी मोठी बैल आम्ही खाली काल गटाला पळायला गेलो तरी वाटत होतं की याला एवढी मोठी बैल आणि आपण त्यात कुठलं चालायचो ह्या हिशोबाने आपण गेलतो.
आणि त्यात आपला
आणि काल त्यानं वेगळंच करून दाखवलं. म्हणजे शेवटी वरचा बघणारा बी असतो म्हणतात, त्यानुसार झालं ते.
आणि दोन दात आहे ना आता?
आता दोन दात आहे.
आणि आ-
नुकताच आजच महिना झाला त्याला की आज त्याचा दात लावलेला. फुरसुंगीचं मैदान झालं चौदा तारखेला गेल्या महिन्यात, त्याच मैदानात त्यांना दात लावला आदतला, म्हणजे दुसरा झाला तो. अजून दात सगळं उगावलेलं नाहीत, परफेक्ट उगावलं नाहीत, तरी त्यांना काल योग्य.
आणि हा आणि खऱ्या अर्थानं बघा आतापर्यंत आदत पासून किती फायनल झाले त्याचं किंवा काय?
आताही कालचा फायनल आहे की सहा गुलाल झाला कालचा, सहावा गुलाल होता त्याचा.
सहावा गुलाल झाला.
हा,
आणि महाराष्ट्र केसरीचा डायरेक्ट गुलाल आहे.
महाराष्ट्र केसरी डायरेक्ट दुसऱ्यात डायरेक्ट महाराष्ट्र केसरीचाच.
हा.
ह्याच्या अगोदर मैदान खेळलो, अं, दोन नंबर केला बऱ्यापैकी. दोन नंबरच आम्हाला तीन चार ठिक- तीन ठिकाणी तर दोन नंबरच मिळालं. मध्ये आधी इकडे तिकडे एक चौथा पाचवा, आणि काल महत्वाचा चौथाच मिळाला, पण महाराष्ट्र केसरीचा मान मिळाला, त्यामुळे समाधान वाटते.
आणि नाव घोट ठेवलंय, घोट.
घोट म्हणजे <laughs> असतानाच तो अं, दिसायला बी त्या अं, थोडक्यात म्हणू शकतो घोटचा सर्जासारखा दिसतंय, पळी बी त्याचा चांगला आहे.
हा
म्हणजे त्याचं नाव सर्जा, मग आपण बी सर्जा ठेवण्यापेक्षा मग आपण नावच त्याचं घोट. म्हणजे ही खासियत फक्त आमच्या नानांची आहे.
हा.
त्याचं नाव असताना सोन्या होतं, म्हणजे सुरुवातीला सोन्या म्हणत होतो, पण इथं आल्यापासून नाना म्हणले नाही त्याचं नाव घोटच ठेवायचं, म्हणून त्याला घोट नाव ठेवलं.
हा.
ह्या प्रख्यात असे.
बघा मित्रांनो, अं, बरीच गोष्ट जाणून घेतली, इकडं बरीच मंडळी येते, आपण थोडस त्यांच्याकडून बी जाणून घेऊया. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
काय आता आपल्या गावचा डॉक्टरांचा एवढा बैल पळतोय, काल महाराष्ट्र केसरी, काय सांगचाल अनुभव बैलाविषयी?
गावचा बैल आहे, ह्याचा लय अभिमान महत्वाचा.
हा.
आणि सगळ्यात महत्वाचं लहानपणापासून बैल आमच्याकडेच त्या झालंय, कारण मोठा बैल आणायचा आणि पळवायचा.
हा हा.
आता बघतोय आपण खरेद्या पन्नास पन्नास किंवा कोट कोट रुपयाच्या होत्यात आणि ती हिंद केसरी किंवा दहा वेळा हिंद केसरी, पन्नास वेळा हिंद केसरी झालेला त्या बैलांची बरोबर आपण करू शकत नाही.
हा.
पण एक आपल्या दावणीचा आपण तयार केलेली गोष्ट असती, त्याचं अं, लय आनंद असतो मोठा.
हिंद केसरी
हा, आपण घरी अं, त्याला लहानाचा मोठा करून हा, पण ते आपण बी घेऊ किंवा अनेक जण घेतील किंवा तो आनंद वेगळा आणि आपल्या दावणीचा तयार करून तयार झालेला वेगळा आनंद असतो.
मोठ्या किमतीनं घेतले आणि ते हिंद केसरी झाला, त्याला किंमत. मित्रांनो बघा, प्रत्येक जण बोलायला की बाबा आनंदच एवढा असतोय. दादा, कालचा काय आनंद, तुम्ही होता मैदानात नाही?
कालचा आनंद असा गगनात मावणार नाही, कारण की त्याचं मैदान ओपनचं पहिलंच होतं.
हा. हा. हा, हा.
आणि महत्वाचा विषय म्हणजे दात लावल्यापासून अगोदर आम्ही आदतला खेळलो, पण भरपूर संघर्ष केला.
हम्म. हम्म. हा, हा.
एक सुद्धा पायरा असा चुकीचा नव्हता, सगळं टॉपचं पायरं होतं त्याला.
हा, हा.
आणि पायऱ्या करताना भरपूर संघर्ष होत होता, पण आम्हाला काही यश गाव यश सापडत नव्हतं. म्हणा नशीब कुठेतरी हरत होतं आपलं.
हा, हा.
पण काल अचानक आम्ही आपलं डावीने पहिल्यांदाच हाणला.
हम्म.
ह्याच्यात योगदान अं, विकास सरांचं, आपले समालोचक विकास सरांचं मोठं योगदान की आम्ही आपल्या इथनं साडेनऊ वाजता फोन आला रात्रीचा, त्यांचा पायरा झाला नव्हता.
हा. हम्म. हम्म. हा. हा, हा.
रात्री अचानक त्यांचा साडेनऊ वाजता फोन आला की याला खोंड पाहिजे आम्हाला असं असं.
हम्म.
तर त्यांना म्हणलं डावीने आम्ही पळत नाही, म्हणले असू द्या काय अडचण नाही, आपण बघू ट्राय करून बघू.
हम्म.
तर आम्ही त्यांना म्हणलं चल चालतंय. मग आम्ही गेल्यानंतर आम्ही अपेक्षाच केली नव्हती कुठली, पण गट काढल्या तसा एक सुद्धा डावीने हाणला नाही, तसा खोंड उजवीचा, सगळं सगळं त्याचं आदतचं फायनल सगळं उजवीने तिन्ही फेर.
हा. तसा उजवीचा का कोण?
मग तिथे गेल्यानंतर गट काढल्यानंतर अपेक्षा वाढली, अपेक्षा अशी वाढली त्याला आज क्वार्टरला तरी राहावं आपण महाराष्ट्र केसरीला.
हा.
<clears throat> पण अं, नशिबाने साथ दिली, देवाच्या कृपेने साथ झाली. या दोन जुळ्यांचं तर लय महत्वाचं मोठं योगदान आणि त्याच्यामुळं आम्हाला काल <clears throat> original Maharashtra Kesari आम्ही झालो.
हा.
म्हणजे पहिलंच मैदान, दुसऱ्याचं मैदान, दुसरा खोंड ओपनचं मैदानात, आणि भरपूर गाड्या होत्या, पावणे सातशे गाड्यातनं आमचा ज्यात नंबर लागणार म्हणणं <clears throat> आम्ही त्यात राहिलो. हे तुमच्यासारख्या आमच्यासारख्यांचं लय मोठं योगदान आणि महत्वाचं योगदान म्हणजे विकास सरांचं लय मोठं योगदान आमच्यासाठी, भरपूर त्यांनी हे केलं आमच्यासाठी.
नक्कीच. अं, दादा आहेत. शेवटी बघा यांच्या सगळ्यापेक्षा तुमच्या घरच्या गाईच्या पोटी जन्मलेला हा खोंड आहे. काल महाराष्ट्र केसरी झाल्यावर काय आनंद होता तुम्हाला?
हम्म. आनंद आता मा- ह्याच्यात मावनासारखा आहे आता.
हं.
मग आता काय,
हं. तर काय वाटलं तुम्हाला काल?
अहो, आता सगळ्यात अं, मोठा आनंद ह्यो सगळ्यात म्हणजे घरचा.
हा, हा. म्हणजे एखादा घरचा आपल्या सदस्य पोरगा कुठेतरी मोठा अधिकारी झाला असं वाटलं.
हा हा बरोबर आहे. मग काय तर आणि सगळं श्रेय नानांना आणि डॉक्टरांना जातं, म्हणजे कारण की आपण डॉक्टरांमुळे तिथं आहे आणि ह्यांचा आणि आपला काय परिचय नाही कोणाचाच.
हम्म. हा. बर बर. नाना बघा, अं, खरं शिल्पकार म्हटलं तर चालेल. आणि आज तुम्ही घडवलाय बैल म्हणजे एक तालमीतला पैलवान आहे आणि तुम्ही तालमीचं वस्ताद म्हटलं तरी चालेल.
तालमीतलं वाजता.
काय अं, कालचा आनंद होता किंवा तुम्ही घेतलेल्या कष्टाचं काय चीज झालं?
कालचा आनंद म्हणजे गगनात मावाना असा आनंद झालाय. दीड वर्षात आपल्या दावणीला दोन महाराष्ट्र केसरी झालं. गे- पहिला बादल धनगरवाड्याचा आमच्या जावा यांचाच बादल, योगेश मोठे यांचा, तो गेल्या वर्षी बनवडीच्या सोन्या संघ म- प- तांदूळवाडीत पळाला.
हा, पहिलं कुठला? हा, बादल. हा हा हा. बरोबर बरोबर.
हो, आणि आता ह्यो दुसऱ्यांदा म- हो यक्स हे झाला म्हणजे द- दगावला.
तो बैल अं, आजारामुळे. हा हा. नक्कीच मित्रांनो, बादल सुद्धा एकदम जबरदस्त कमी वेळात अं, नाव लौकिक केलं होतं.
हम्म. हो, नाव लौकिक केलं.
आणि आज हा घोट, हा घोट अं, नाव तुम्ही ठेवलं सांगितलं, पण अं, घोटनं खरोखर घोट सारखा पळाला.
गोट हो, गो- गोट सारखाच पळतून लय खोंड इद्रा कसा कसा जा- जाग्यावर आणला ह्या आता आमच्या बापल्या माहित.
हा. आणि काय काय तुम्ही म्हणजे करत असता त्यात, अं, म्हणजे आता तालमीत एवढी बैल आहेत बघितली, काय तुम्ही करत असताय नक्की त्यांच्यासाठी प्रयत्न?
हो, ह्या- ह्याला आम्ही ते पवनीला टाकतो, परत मी कुळवाला हाणतो आणि चालवणी.
हा हा, चालवलं.
हो हो.
बघा मित्रांनो, आपण दोघं इकडे जुळे भाऊ आहेत का सख्खे?
हो, हे सक्क जोळे भाऊ, चांगलं सहकार्य दोघात.
खऱ्या ही जरी मंडळी सगळी असली ना तरी मी आज मुलाखतीला यायचं कारण खरं ही दोघं आहेत. मैदानात बी मला सोडत नव्हती, आमची मुलाखत घ्यायचीच, आमची कोण घेत नाही, पण म्हणलं आपण शंभर टक्के घेऊ, घरी जाऊन घेऊ. काय आनंद आहे. बोला बोला दोघं कोणी बोला, चला.
बोल तुम्ही. हा.
आनंद म्हणजे काय, आता गंगनाथ भावाना महाराष्ट्र केसरी खोंड झाला, पैर देत नव्हती माणसं कोण आम्हाला, म्हणायचे देतो देतो म्हणायचे समधी समज म्हणजे आम्हाला ते सुजित मोहोळ लोखंडेची पण साथ चांगली लागली त्या आंध्रोडच्या सोन्या ह्याच्यावर चांगल्या म्हणजे पायऱ्या पळलो आम्ही, पण आम्हाला कोणी बैल दिली नाही ती.
हा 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 हा
पण अं, आम्ही नेलता खरं खोंड आपलं फेऱ्याला गटाला म्हणलं आता काय दोन नंबरला उतारलं तरी आनंद आहे आम्हाला.
हा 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 फेरा काढाय नेलेला
त्यामुळे आम्ही लय म्हणजे नाही का फेरा काढा नेलता, पण अं, खोंडानं काय इतिहास रचून टाकला.
आणि काल ड्रायव्हर करण ड्रायव्हरनं बी शिवतरच्या.
हो, शिवतरच्या करण ड्रायव्हर.
ड्रायव्हरनं ड्रायव्हरनं पण इतिहास चांगला म्हणजे गाडी हाणली, त्यांचं पण अभिनंदन.
हा. आणि अं, क- काल कुठला बैल होता आपल्या बरोबर?
तातवड्याचा माहिती होता.
बघा तातावडेकरांचा माहिती आहे, त्यांच्याही दावणीला गेलो तर जाऊया आपण. आणि खऱ्या अर्थानं बघा ओपनच्या बैलानं किंवा चौसा सायदादी बैलानं महाराष्ट्र केसरीचा मान मिळवला, त्यात काय मोठं नसतंय, परंतु आदत मध्ये आणि आदत म्हणजे आता महिना झाला दात लावलाय, दुसरा झालाय, आणि त्याच्यात अं, या ढवळकरांचं डॉक्टरांचं नाव केलं, अं, दादांच्या दावणीचं नाव केलं. अं, खरोखर एक जबरदस्त आणि येणाऱ्या काळात वादळ असेल. पुसेगावच्या हिंद केसरी मैदानाची काय तयारी आता त्याकडून?
आता हाय की चालली, चांगलीच तयारी चालली.
चांगली तयारी ठेवा, चांगली तालीम ठेवा.
हो हो, हाय चालूच आहे या.
आता हे पण चांगलं पोहतोय खोंड,
हा, आणि
हा
त्याचं बी
त्याचबरोबर थोडस इकडे पण आपण येऊया.
हा
व्हिडिओच्या माध्यमातून ही कुठली कुठली बैल आहे, नाव काय जरा,
महाराष्ट्र चॅम्पियन आहे सूर्य.
कुठल्या मैदानात अं, किंवा काय?
आदत मध्ये राहिला
ह्यो आदत मध्ये दोन जाग्यावर राहिलाय.
हा,
कातर खटावला दुधबाईच्या बैला संघ राहिलाय, देडक्याच्या बादल संघ.
आता काय दाताला काय?
आता ह्यो पण दुसराच आहे.
हा हा
हो हो,
आता यांनी पण कमबॅक केलेला आहे.
हा.
आता हे पण बाहेर काढायचं आहे, चांगलं नियोजन आहे.
आता ह्या कोणाचा आहे बैल किंवा काय?
ह्यो आमच्या जावा यांचा योगेश मोठे, गणेश मोठे यांचा बैल आहे. हो, लहानपणीच घेऊन दिलता तो आपण घडवलाय.
हा,
आदत मध्ये ह्याचं दोन गुलाल आहेत.
बर बर.
हो हो, स्पीड भरपूर आहे या.
भरपूर स्पीड आहे याला.
फक्त पायऱ्या वाचून ह्यो खोंडा अंधारात आहे.
काय नाव याचं म्हटला?
सूर्या.
सूर्या. आणि आता ती बाकीची आहेत त्यांच्यावर थोडी थोडी माहिती घेऊया आपण.
हो हो, चालतंय की, चला.
इकडे कोंड आहेत मित्रांनो बघा.
असतानाच कोण बरं का, असताना कोण अंधारात आहे, पण कसं आहे ते पायऱ्याचा अडचण येते भरपूर, ती लोकांना समजत नाही.
हा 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 बरोबर.
हा सेमी सर्जाची फिगर आहे,
बैल देखणार रुबाबदार आहे. हा
पळ पण तसाच आहे.
वेगाचा शेवट सर्जा त्याची फिगर आहे.
हा, हा.
तसा वेगा शेवट सूर्य आहे,
मैदानात गेलं तरी म्हणतात सर्जा आला काय. हो हा,
कलर बिलर रंगावला तसा तर
तसा वेगा शेवट सूर्य आहे, कधी काय करेल तो सांगता येत नाही.
हा. सांगता येत नाही, नियोजन झालं पाहिजे फक्त चांगलं.
हो, नियोजन झालं की कोणाला ठेवणार नाही.
नियोजन झालं पाहिजे. हा.
नक्कीच. अजून इकडे हा हा कोंड याचं काय नाव आहे किंवा काय?
हा, या मित्रांनो बघू आपण दावणीला आहेत.
हा कोण शिरूरचा आहे, मोकाशी डॉक्टरांचा.
हा
गेल्या वर्षी बादल त्यांचाच होता, त्यांना आता आपल्याला पाठीमागे चार महिन्यापूर्वी खोंड घेऊन दिला आहे.
हा हा चांगलं आहे.
आता फेऱ्यात हे आहे. हो,
आणि हा, ही दुसरी कोंड, ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय आहे?
ह्यो उपळ, ह्याचं नाव वजीर आहे.
वजीर.
हा,
आणि ही मोठी दोन बैल आहेत, त्यांचं नाव?
ह्याचं नाव मोठ्याचं रान आहे आणि ह्याचं नाव पिस्टन आहे.
हा, आणि ह्याच बघा मित्रांनो, एखाद्या तालमीत जसं पैलवान घडलं जातात तसं या ढवळमध्ये बैल घडली जातात.
ह्याचं वस्ताज आहे,
यांचं गावच नाही, मारत नाही ना.
उपाळ्याचा आहे.
बघा, तर अशी बैल घडली जातात. पणांचं गाव म्हटलं तरी चालेल, अं, बैलगाडी शर्यत एक मर्दानी खेळाचं गाव म्हटलं तरी चालेल. शेजारीच एक वाकरी गाव आहे, त्या गावात सुद्धा संदीप शेंडगेंच्या माध्यमातून फार मोठी अं, तालमीचं काम चालू आहे. असं हे गाव आहे आणि या गावाचा फार मोठा इतिहास आहे. अशा या ठिकाणी हा बैल घडला आणि त्याची आज आपण मुलाखत घेत. अं, मित्रांनो बघा, मुलाखत चालू होती आणि सहज अं, दादांचं आगमन झालं या ठिकाणी. अं, आपल्या ढवळगावचे माजी सरपंच आहेत. काल तुम्हाला सांगतो, माहित नसेल तर, हा तुमच्या गावचा काल खोंड हे महाराष्ट्र केसरी म्हणजे फार मोठा मान आहे आणि या मानाच्या मैदानामध्ये या बैलानं फायनलला राहिलेला आहे. काय आनंद एक तुमच्या गावातील खोंड राहिला.
ढवळ गा ग्रामस्थाकडून सगळ्यांनीच अभिनंदन केलंय.
हा
आम्ही पण आनंदानं भारावून गेलोय.
हा हा
आज अं, संतू नाना, आकाश डॉक्टर असतील, ह्यांना आज एवढ्या हलाखीच्या परिस्थितीनं खोंड एवढा चांगला जोपासला आणि त्याने आज चांगल्या पद्धतीनं यश मिळवलं, त्याबद्दल सगळेच भागातील सगळीच लोक आनंदित आणि आनंदाचा वर्षाव त्याच्यावर होत आहे.
हम्म. तुमच्या माध्यमातून एखादं मैदान चांगलं भरवाय आपल्या ढवळ फाटीला.
आम्ही दरवर्षी एक दोन मैदान आम्ही घेतली, चांगले मोठ्या प्रमाणात घेतली आणि आता सुद्धा एवढ्या एक तीन चार दिवसात, चार पाच दिवसात आम्ही एक नियोजन करतोय गावात अं, मोठं मैदान अं, घ्यायचं.
हा हा
गावात लोकांना आमच्या ढवळच्या कुस्त्याचा आणि बैलाचा मोठा छंद असल्यामुळं आम्ही ते जोपासण्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला मगाशी सांगितलंय, कुस्ती आणि बैलगाडी शर्यत मर्दानी खेळ या गावात जोपासला जातो असं ढवळगाव.